विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही कुठंच कॉन्क्रीट करू.
विजय नलवडे म्हणून एक तिथलं जे आहे इथं, त्यांना माझा फोन झाला, तुमचा मला गायकवाडांचा फोन आला. मी म्हणलं असं असं त्या लोकांचा ठीक आहे, त्यांच्या म्हणण्याने कर, तू काय त्यांच्या विरोधात जाऊ नको. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं. त्यांनी सांगितलं म्हणलं मी कशा पटण वस्ती नाही करायची आपल्याला.
आता इथं जी मटेरियल येऊन पडतं ती कशासाठी पडतंय?
तिथे ते स्टॉक नाही ना, तिथं जागा नाही.
मग तिकडंच मटेरियल पडायला पाहिजे होतं ना.
तुम्हाला इथं का होणार नाही ह्याची गॅरंटी मला पकडा तुम्ही.
कोण आहे तुझं कॉन्ट्रॅक्टरचा नंबर आहे का?
देसाई आहे
आहे नंबर लाव त्यांना,
तुमचं नाव काय?
सचिन वाघमोडे.
त्यांचं त्याला फोन लावून दे ना.
ऐका, आमचं म्हणणं काय आहे अध्यक्ष दोन, आमचं म्हणणं काय आहे, तुम्ही शब्द देताय, उगाच काय होईल, हे तर फील्डवर काम करणार कोण आहे?
हा हा
तुम्ही.
मी मी करणार आहे पण
आणि उगाच चुकीचं केलं तर रोषाला सामोरं तुम्हाला जावं लागेल.
नाही नाही मला जावं लागेल. मी आज काम करत नाही, मी पाच सात वर्ष झालं हे करतोय काम काय
हा हा तुमचं जेवढं आमचं म्हणणं काय, अजून बी अध्यक्ष काय म्हणतात की जिथं लोकवस्ती आहे, पटण वस्ती आहे, तिथं बाबा त्यांची परवानगी ठीक आहे, आमचं तिथं
त्यांनी माग
तिथंच तेवढं,
विरोध नाही.
हो
बाकी नाही कुठं.
इथं चिमणी आहे तिथं
आणि जिथं मोऱ्या बिऱ्या करायच्यात ना तिथली लोक तुम्ही बोलून घ्या,
हा
हा
म्हणजे तुमच्या डोक्याला ताप होणार. त्यांना बोलवा बाबा, इथं मोरी आहे, फटा आहे, इथं आम्हाला एवढं एवढं करायचंय.
नाही नाही आता
नाही इकडे बघा, आता इथनं वर आपलं काटेवाडीची एरिया सगळं आमच्या
सगळं इकडे करायचंच नाही आमचं काटेवाडी.
नाही नाही आपण आता ही
माझी मोरीच्या जाग्या फक्त.
काटेवाडी नाही, पंधरापर्यंत कुठंच नाही, निरेपर्यंत आपण सगळीकडे आपण मला सगळीकडे काम करायचं आपल्याला.
इथं हे काय म्हणतात आपलं बंदा आपला हे रोड आहे का, पूल पूल बिरोबाचा पूल काय तिथपर्यंत मुरुम टाकलाय.
हा
तिथनं पुढं आपण मोऱ्यांवरच मुरुम टाकलाय. तुम्ही टाकलाय बघितलाय कुठं?
बघितलं का मोरेवर
फक्त कशावर टाकलाय? हा हे तुम्हाला काय त्याच्यात काय आहे ना, म्हणजे तो आपल्याला करायचं असतं तर सरसकटच मुरुम टाकला असता.
इथं बी पठाण वस्ती तुमच्या बाजूला आमचा विरोध आहे तिकडे.
कोण पत्ता द्या तुझ्या मालकाचं
ते सुजित देसाई, सुजित देसाई, सुधीर सुजित सुजित देसाई.
तिथं भवानीनगरचा पूल आहे, त्याच्या पलीकडे पण विरोध आहे, तिकडे बी करू नका.
हा
तू फोन लाव, फोन लाव, फोन लाव,
आणि ती ठीक आहे.
फोन तर लाव ना. सांगू दे ना, उगाच आमच्या हातून दुसरं काय व्हायचं कुठं ना, परत तुझ्या
नाही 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 सांगितलेलं
आम्ही आपलं आलो
मालकाला त्रास, तुला त्रास, तू
नाही ना
थोडे जण आपलं बघ परत आपलं
राहायचा, तू ती राहायची बाजूला एशी मध्ये, तुला त्रास व्हायचा.
मला यायचा नाही, बरोबर आहे. काय विषय आपलं बोलणं झालं काल आपण
नाही झालं त्याच्यामुळे
काय तुमचा फोन
काय
ही म्हणली बाबा, ही म्हणली सांगा बा.
आले, आम्ही म्हणले आपले हाय चार दोन, बाकी सगळी निघायची ती गाठ घेऊन या ना काय.
नाही नाही पण मी तुम्हाला काय सांगितलं, काय त्याचा विषय नाही येणार.
हा
मी हाय.
आता हे इथं तुमचं तीस मीटर कंप्लीट होतंय का?
हा हा होतंय होतंय. मी तिथनं पलीकडं हॅलो हॅलो तर ते लोक आले काटेवाडीचे गायक
बाळासाहेब बाळासाहेब शिंदे शिवसेनेचे अध्यक्ष.
अध्यक्ष आल्यात, ते तुम्हाला बोलायचं म्हणतात.
हॅलो, हा नमस्ते.
सुनील
ऐका ना, तुम्ही हे काम करताय आता ठीक आहे, आम्हाला कळलं इथं आल्यावर तीस मीटर चिमणी बशी, पण तुम्हाला जिथं जिथं काम करायचंय का ना तिथल्या तिथल्या शेतकऱ्यांना बोलून घ्या तुम्ही. काय प्रत्येक वेळेस आम्हाला ज्या स्पॉटवर जायचं, वाद घालायचा, तुम्ही राहायचं तिकडे येशीत, आम्ही इथं काहीतरी तुमच्या कर्मचाऱ्याला धकाधकी करायचो, परत आम्ही आत बसायचो असं. हा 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 पण काय करा, तुम्हाला जर परत कुठं जिथं जिथं तुमचं स्पॉट काम आहे तिथल्या शेतकऱ्यांना बोलवा तुम्ही. काय वाटलंच तर मला बोलवा, मी बाळासाहेब शिंदे शिवसेनेचा उपजिल्हा प्रमुख आहे, मी माझे
तिथं जागा सोडलाय
तेवढी ही पायरी दोन आजच्या मासाड्या दिवशी दोन हजार लोकसंख्या आहे, वीस फुटाची पायऱ्या करून द्या, त्याच्यावर करून द्या वाटलं तर आहे थोडा आता चालू मध्ये करून द्या
पदाधिकारी घेऊन येऊ तिथं. काय हा हा चालू आहे अठ्ठेचाळीस मीटर.
या कारण काहीतरी
हा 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 फक्त चिमण्या आणि मोऱ्या एवढंच. बर बर हा
आणि त्याला आमचा बी विरोध नाही त्याला, बर का. हॅलो, ऐका, त्याला आमचा पण विरोध नाही, पण काय होतं समजा तुम्ही जास्त अंतर धरलं तर उगाच काय होईल, तुम्हाला रोषाला सामोरं जावं लागेल.
लांब होतात.
हम्म. बरोबर. आता तिथं पठाण, ऐका, तिथं पठाण वस्ती आहे, तिथं त्या लोकांची मागणी आहे, आमचा बी विरोध नाही, कारण ते आमची गाववाले बाबा ठीक आहे, त्या लिमटेक सारखं तिथं धोका होऊ नये म्हणून आम्ही बी हम्म.
पठाणवस्तीला विरोध नाही, आमचा विरोध नाही.
नाही
हां नाही, आम्ही प- आम्ही पण म्हणतोय की तिथं करा, ठीक आहे, तिथं लोकवस्ती त्यांना धोकादायक आहे, आमचं बी म्हणणं आहे, पण बाकीच्या ठिकाणी धोकादायक नाही.
तेवढ्या जागेवर
ऐका, बाक नाही हो का, इथं माझ्यापाशी ते लोक,
नाही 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 निघले तुमची कशाला करायचे
अहो तिथं फुटलाय कॅनल आणि ते तिथं आमच्या इथं काय मरायचं का आम्ही तिथं करू नये की करू दे,
करायचे ना.
हा मग तिथं बी करा.
आम्हाला नाही काय प्रॉब्लेम. अहो आमचं ते फुटला कॅनल कोणी बघायला नाही, कॅनलचं ते कोपऱ्यापर्यंत करू दे की, काय प्रॉब्लेम आहे.
हा हा नाही असू द्या, हो का, ती शेतकरी आम्ही काय म्हणतोय, ज्यांची ज्यांची मागणी का नाही त्यांच्या तिथं करू द्या,
नाही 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 थांबा थांबा.
ज्यांची नाही.
त्यांची मागणी इथं नाही नाही कर लोकवस्ती.
जरी जरी मागणी असली समजा, ऐका थांबा, जर एक माणूस मागणी करेल आणि दहा माणसं म्हणली नाही आठ नको नाही करायचं, आणि आठ माणसं म्हणली नाही करायचं, आणि दोन माणसं म्हणली करायचं, तर मग काय काय होतंय माहिती का?
हा
आता समजा ठीक आहे, आता ही रास्त्याचा ह्यांची योग्य मागणी, पण काय काय ठिकाणी पैसे देऊन मागणी, पैसे तुम्ही तुमचं कंट लोक काय करणार, पैसे देणार त्या त्याच्या दहातले एक जणाला फोडणार, त्याला म्हणणार मागणी कर, आणि तुम्ही तिथं असं नाही होऊन देणार आम्ही, असं सहजासहजी होऊन देणार नाही तुम्हाला. हा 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 चुकीचं होऊन होऊन बी देणार नाही आम्ही, ही मात्र काळजी घ्या.
तिथं एक वीस फुटाचा पायऱ्या काढून द्या मला लोकसंख्या
काय
करतात करतात म्हणले किती
आणि ते बारीक पाच फूट बोर सोडली, त्यातलं काय
हा हा ठीक आहे, ठीक
करतात म्हणले.
स्मशानभूमी आहे, म्हातारी कोतारी माणसं असते.
ठीक ओके. हा
मुरुम टाकून द्या, किती टाकायचा तेवढं टाका.
हम्म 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 हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक ठीक हो ठीक हो.
नाही नाही, लोक आपले मासाळी लगेच तुम्हाला सांग
मिस कॉल येतोय कोण कोणी?
कुठलं कोणतरी असं पण अडचण येणार नाही, पण पलीकडे चालू करा.